नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. आज आपल्यासाठी प्रत्येक गोष्ट अनुकूलच आहे, त्यामुळे एवढे भरभरून 7 IPO येत आहेत. क्रूड 79.23 एवढं आहे. डॉलर इंडेक्स 101.75 आहे. बॉन्ड यील्ड 4च्या खाली आलं आहे, ते 3.91 आहे. फॉरेन इन्व्हेस्टर्सनी 601.52 कोटीची विक्री केली आहे, तर डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सनी 294.35 कोटीची खरेदी केली आहे. Delta Corp, Indus Tower, IRCTC, Piramal, RBL, Balrampur Chini, Manappuram, Nalco, SAIL, Zee Entertainment हे सगळे शेअर बॅनमध्ये आहेत. तर हिंदुस्तान कॉपर आणि इंडिया सिमेंट हे दोन शेअर बॅनमधून बाहेर पडले आहेत. डोम्स DOMS याचं आज लिस्टिंग आहे. त्याचप्रमाणे इंडिया शेल्टर या कंपनीच्या शेअरचंही आज लिस्टिंग आहे. RVNL आणि केरळ रेल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन यांनी एक जॉईंट व्हेंचर केलं आहे आणि शिवगिरी हे जे स्टेशन आहे ते स्टेशन ते डेव्हलप करणार आहेत 30 महिन्यामध्ये आणि 123 कोटीचं हे कॉन्ट्रॅक्ट आहे. वरुण ब्रिव्हरेजेस हे दक्षिण आफ्रिकेमध्ये एक कंपनी घेणार आहे 1320 कोटीमध्ये आणि त्याचबरोबर झारखंड सरकारबरोबर त्यांनी MOU sign केलं आहे. तर या MOUनुसार पत्रातू येथे ते नवीन प्लांट लावणार आहे, त्याच्यासाठी 450 कोटी रुपये खर्च केले जाणार आहेत. अमेरिकन मार्केटही आज तेजीत होतं. लाईफ टाईम हायपासून अगदी थोडा डिस्टन्स आता उरला आहे. अमेरिकेमध्ये लहान घरांची मागणी 18% वाढली आहे. ॲक्सेंचरचा रिझल्ट लागला, पण ॲक्सेंचरने सांगितलं की अजूनही ज्या ऑर्डर्स इतरांनी द्यायच्या आहेत त्या ऑर्डर्समध्ये ऑर्डर मिळायला वेळ लागतोय, लोकांनाही निर्णय घ्यायला वेळ लागतोय, त्यामुळे अजूनही अनिश्चितता दिसते आहे असं ॲक्सेंचरच्या मॅनेजमेंटचं म्हणणं आहे. ॲस्ट्रल पॉलीमध्ये 2 ते 3% स्टेक प्रमोटर विकणार आहेत. एम्बसी रीटमध्ये सुद्धा ब्लॉक डील होणार आहे. बँक ऑफ जपानने त्यांचा जो इंटरेस्ट रेट होता तोच कायम ठेवला आणि लूज पॉलिसी त्यांची जी होती ती तशीच चालू ठेवली. इंटरेस्ट रेट -0.1 एवढा ठेवला. निर्माला ग्लेनमार्कमध्ये स्टेक घेण्यासाठी कॉम्पिटिशन कमिशननी मंजुरी दिली. इंडसइंड बँक निपॉन AMCमधला 2.86% स्टेक 762 कोटी रुपयाला विकण्याची शक्यता आहे. दीपक नायट्रेट यांनी पेट्रोनेट LNG बरोबर करार केला आहे. ICICI securities यांना डिलिस्टिंगमध्ये मुश्किल येण्याची शक्यता आहे, कारण फॉरेन इन्व्हेस्टर्स याच्या विरोधात मतदान करतील असा एक अंदाज आहे. सलासर टेक्नो इंजिनिअरिंग यांची बोनससाठी बैठक आहे आणि कॅनफिन होम्सची डिव्हिडंडसाठी बैठक आहे. आज तेजीमध्ये कुठले शेअर राहतील तर ट्रान्सफॉर्मर्स आणि रेक्टिफायर्स यांना 118 कोटीची ऑर्डर मिळाली आहे. NFL national fertilisers ते नॅनो युरियाचा प्लांट लावणार आहेत. हिंदुस्तान कॉपर बॅनमधून बाहेर आलाय. Havells, Godrej consumer, Hindalco, Jindal saw, BPCL हे कोची रिफायनरीमध्ये युनिट लावणार आहेत. वरुण ब्रिव्हरेजेस, टार्क TARC ही रिअल इस्टेट कंपनी आहे, ते दिल्लीमध्ये मोठं प्रोजेक्ट लावत आहे. JSW Infra, India Cement, Nava NAVA, Godrej Agro, Ashok Leyland, HUL, Avenue Supermart, Fortis Healthcare, PTC Finance म्हणजे छोटा शेअर 44 रुपयाच्या आसपास काहीतरी आहे, लुपिन आणि दीपक नायट्रेट. पण मंदीमध्ये मात्र निपॉन, ॲस्ट्रल आणि ॲबॉटच्या MDनी राजीनामा दिलाय. चांगल्या संधी शोधण्यासाठी असं कारण सांगितलंय, पण हे कारण फारसं कोणाला पटलेलं दिसत नाही. तर पाहूया मार्केट कसं चालतंय. पण IPOची धूमधाम आहे सध्या, त्याचबरोबर मार्केट खूप तेजीत आहे. रिस्क रिवॉर्ड रेशो बसतोय का पहा, आणि शेअर आपल्याला खूप महाग पडत असेल तर अशा शेअरच्या वाटेला जाऊ नका आणि तुमचं भांडवलाचं रक्षण करा. काही काही प्रमाणात प्रॉफिट बुकिंग सातत्याने करत जा, म्हणजे तुम्हाला जे चांगले IPO येत आहेत त्यात गुंतवण्यासाठी भांडवल उपलब्ध होईल. बघूया काय करताय मार्केट. नमस्ते.